झाली, ऍड झाली म्हणजे. बनी, आम्ही कुठं चाललोय कुठं चाललोय सांगू नको बरं का.
नाही.
कुठे आहेस तू?
मी आहे अं,
कोकण कोकण जळगावला कधी येणार आहे? आम्ही आता चाललोय बनी रोहित जाधवच्या घरी.
छान.
त्याच्या घरी आम्ही मीट मीटअप ठेवला आज त्याच्या घरी.
अच्छा.
कमीत कमी पन्नास ते शंभर लोकांना चहा पाण्याची सोय आहे तिथं.
पण तुम्हाला काय रस्त्यात आहे का ते?
हो, नाशिक मार्गेच जायचं ना आम्हाला रोहितच्या घरी.
कपडे कुठे? अरे आंधळा झाला का भाऊ? कपडे घातलेत मी.
<laughs>
ह्याच्यासाठी केला होता अट्टहास.
कशासाठी?
एवढ्या टॉपिकसाठी.
अच्छा.
दुपारच्या दोन वाजल्यापासून तर त्यासाठी फोन करत होतो.
अरे यार, रितेश रितेश सारखे मोठे क्रिएटर आपल्या लाईव्ह ला आलेले आहेत. बापरे, लाईव्ह बघतात ते, खूप मोठी गोष्ट आहे.
ऐका.
तर आता बघा, मी तुम्हाला महत्वाचं तेच सांगायला आलतो की माझा एक ब्लॉग अपलोड झालेला आहे आता जस्ट, जाऊन तो पहा. अं, जास्तीत जास्त लाईक्स करा त्या ब्लॉगला. आणि पुढचा जो ब्लॉग असणार आहे तो छत्रपती संभाजी महाराज यांचा जो छावा मूवी आलाय तो पाहायला गेलतो मी आणि मोहित. तर अं, त्याच्यावरती मी तो ब्लॉग टाकणार आहे. मोहितचा ब्लॉग माझ्या अगोदरच येऊ शकतो एखाद्या वेळेस, कारण अं, त्याला तो असा विषय असेल की माझ्या अगोदर टाकणार तो व्हिडिओ शंभर टक्के. काल त्याचा एडिट पण झालेला आहे. तर अं, माझा उद्या येईल. स्टे ट्यून, थोडस एक्सायटेड राहा माझा पण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटला एक हिंट आहे की सरप्राईज आहे, सरप्राईज समजले तरी चालेल. आणि सगळ्यात महत्वाचं, चुकी झाली चुकी झाली चुकी झाली, सगळ्यात महत्वाचं, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर सगळ्या मायबाप प्रेक्षकांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तू ते विसरला होतास?
मी विसरलो नव्हतो, मी लाईव्ह ला आल्याच्या नंतर माझी इच्छा होती ते सांगायची पटकन पहिल्यांदा, पण मी दुसरंच गप्पा मारत बसलो काहीतरी. तर आजच्या दिवशी कोणी बघा, असं होतं, लोकल ट्रायपॉड घेतलं की असं होतं, मी आता जसं दाखवलं तसं. आजच्या दिवशी कोणीही कृपया करून नॉनव्हेज खाऊ नका बारा वाजेपर्यंत.
ऋषा का असतो? ऋषाने खाल्लेलं दिसतो.
Is he drunk? No no, he is not drunk.
मी मी दहा रुपयाला होते आजच्या शिवजयंतीच्या वेळेस आणि पहिली वाटतं शिवजयंती काय मी पेतच नाही बाबा. अरे बापरे, अरे यार माझा चेहरा काय एवढा दिसतो का मी?
बिना कामाचा तो एवढा बोलतो, बिना कामाचा.
हा अरे मला प्रत्येक असं म्हणतो माझा चेहरा काय बेवड्याचा आहे का काय कळा ना मला. डायरेक्ट आहे ना, तुम्ही तर माझी आबरूच घालवताय पब्लिक.
मराठीत बोल ग. अहो दादा, मी कमेंट वाचली, ती इंग्लिश मध्ये होती.
आणि मेन मेन आता मी जे कोकणात गेलो होतो तर त्या कोकणातले मी ब्लॉग शूट केलेले नाहीयेत, तर प्लीज कोणी म्हणू नका की अंकिताच्या लग्नाचे ब्लॉग अपलोड कर अपलोड कर, कारण मी ते शूटच केलेले नाहीयेत, तर ते अपलोड होणारच नाहीयेत.
हो, तसंच वाटतंय, तू पिलाय असंच कमेंट्स येतात रे तुझ्यावरती.
हो हो मी डायरेक्ट लय बाबा आज आहे ना बापरे असं झालं. बरं चला आता तुम्ही माझी मजा घेता सगळेजण, माझी मजा घ्यायच्या अगोदर मी जातो, माझं काम आहे जरा, माझी चार्जिंग पण संपायला लागली. हे पहा माझा पहिला ब्लॉग आहे, हे हे जे आहे याचं थंबनेल थोड्या वेळाने थंबनेल चेंज करणार आहे, कारण मला काय झालंय मी खूप घाई घाईत अपलोड केलेलं आहे. मला जरा बाहेर जायचं होतं, निघायचं होतं, नाशिकला पोहोचायचं होतं लवकर, म्हणून मी घाई घाईत हा थंबनेल टाकलाय, हा ब्लॉग टाकलेला आहे. तर ब्लॉग तुम्ही असा ओपन करा आणि असा पहा आणि असा पहा, लगेच असा लगेच लाईक करा, इथं लगेच इथं कमेंट करा आणि लगेच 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 शेअर करून टाका. आणि सगळ्यात महत्वाचं तिथं सबस्क्राईब करा, कारण आपले फक्त अडीच हजारच सबस्क्राईब राहिलेले आहेत, साडेतीन लाख कंप्लीट व्हायला, तीन लाख पन्नास हजार सबस्क्रायबर.
मोहित, तूच रे तू.
चला चला, आलो जवळ आलो.
अरे मला बोलला का सुंदर दिसतंय कोणीतरी, thank you Mohit. त्याला फोन करू. नांदगाव चला.
आम्ही कोकणात सोबत होतो बनी आम्ही, आणि बनी तिथेच राहिली, आम्ही आलो पुण्याला निघ, कारण बनी एन्जॉय करत होती तिकडे कोकण.
हो हो.
पॅरा काय काय केलं तू? पॅराग्लायडिंग केली ना का पॅरासेलिंग?
पॅराग्लायडिंग, पॅरासिलिंग दोन्ही एकच आहे.
स्कुबा डायव्हिंग पण केले बनीने.
ते पण एकच आहे बाबा.
स्कुबा डायव्हिंग नाही केली अजून.
अच्छा,
मग जाऊची इच्छाच नाही होत.
जाऊ दे.
हा.
तर प- आता मी काय म्हणतोय, जाऊन तो ब्लॉग पहा आणि त्या ब्लॉगच्या खाली जाऊन कमेंट करा की उद्याचा तो ब्लॉग तुम्हाला पाहायचा आहे का, की छत्रपती संभाजी महाराजांचा जो पिक्चर आलाय त्याच्यावरती जो मी रिव्ह्यू व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्हाला पाहायचा आहे का? तर ह्या ब्लॉग मध्ये जाऊन खाली कमेंट्स करून मला सांगा, नाहीतर मग मी टाकणारच नाही तो, कारण नाही का तुम्ही जर म्हणत असाल तर मी टाकतो भाई, नाही तर मी दुसरा ब्लॉग शूट
दादांनो, त्याचा ब्लॉग इलेला हा, लवकर धावत धावत जावा. चला
करतो. चला, बाय बाय सगळ्यांना.
बाय.
आणि सर्वात महत्वाचं, पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
शिवजयंतीचा शिवजयंती निमित्त सर्वांना शुभमय.
हे वर्ष तुमचं सगळ्यांचं खूप चांगलं जावं आणि आपल्या महाराजांप्रमाणे तुमच्यामध्ये शौर्य यावं, हिंमत यावं, अजून दूरदृष्टी यावी, हीच इच्छा आमची. दूरदृष्टी ह्यालाच अशी असावी तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये की Vishal Phale is a big star म्हणून तुम्ही पाहायला पाहिजे आयुष्यभर. आणि तुमच्या त्या प्रेमामुळे मी होईल पण नक्कीच. Thank you so much लाईव्हला join झाल्याबद्दल.
केलंय काय तुला?
अरे झाली, ऍड झाली.